डॉक्टर गौरी गर्जे यांच्या संशयास्पद मृत्यूनंतर पुण्यात एका डॉक्टर महिलेच्या व्हिडिओनं खळबळ उडाली आहे. पुण्यातील डॉक्टर स्नेहल घुगे यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला. यात संपदा मुंडे, डॉक्टर गौरी गर्जे यांच्यानंतर माझा बळी जाणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
प्रयत्न करण्यासाठी मी इथपर्यंत आलेली आहे. तर मी काही कोणती नेता नाही आहे आणि माझा एखादा शब्द चुकला तर तो पकडला जाईल आणि पुन्हा माझ्याबद्दल गैरसमज वाढतील म्हणून मी प्रेस ठेवली आहे आणि जे काही स्पष्टीकरण आहे मी या पेपरवरती मांडलेलं आहे. तर प्लीज एवढीच विनंती आहे की हे ऐकून घ्यावं आणि त्यानंतर तुमचे काही क्वेश्चन असतील माझ्या रिलेटेड त्याचंच मी उत्तर देण्या देऊ इच्छिते. तर ऍक्च्युली मी तीस तारखेला चार वाजताच दिलेलं आहे, पण ते उत्तर समोर आलेलं नाही. काही इलेक्शन चालू असल्यामुळे, न्यूजमुळे I think माझं स्पष्टीकरण तुम्हाला टाकता आलं नसेल म्हणून मॅडम पर्यंत पोहोचलं नाही, गैरसमज वाढला. मी कधीही बोलली नाही की मी मॅडमला भेटली स्वतःहून किंवा कॉलवरती बोलले. जे काही डिस्कशन झाले ते हर्षदा फरांदे मॅडम थ्रू झालेले आहे आणि ते व्हॉट्सअप कॉलवरती झालेले आहे. त्याचे जे फोटो आहेत मी शेवटला सगळे तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे दाखवेल, किती मिनिट बोलले, काय बोलले ते सगळं दाखवेल. ते झाल्यानंतर पण हर्षदा मॅडमला मी कॉल करण्याचा आणि मेसेज करण्याचा प्रयत्न केला, त्याचे स्क्रीनशॉट पण माझ्याकडे आहेत. मी फक्त मदतीच्या भावनेने त्यांच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला होता. मी कोणावर आरोप करत नाहीये, मी फक्त मदत भेटण्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचले आणि त्यांच्यापर्यंत
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
अपेक्षा आहे. मॅडमने मला भेटण्यासाठी वेळ द्यावा, मी अपेक्षा करते ऍटलीस्ट मला फिफ्टीन मिनिट्सचा तरी वेळ भेटला पाहिजे. त्या त्यांनी जर मला मुंबईला बोलवलं तर मी मुंबईला जाईल आणि माझ्याकडचे जे काही पुरावे आहेत ते त्यांनी पाहावे व त्यानंतर त्यांनी त्याच्यावरती ऍक्शन घ्यावी, ही माझी विनंती आहे चित्रा वाघ मॅडमना. मी कोणत्याही पक्षाची नाहीये, मी अजून पण सांगते, मॅडम पण स्वामी भक्त आहेत, मी पण स्वामींची भक्त आहे. मी स्वामींची शपथ घेऊन सांगते, मी कोणत्याही पक्षाची नाहीये. वर येण्यासाठी सुद्धा मी अकराशे रुपये भरलेले आहेत. जर मी कोणत्या पक्षाची असते तर मला गरज पडली असती का? खरंच माझ्या अन्याय झाला म्हणून मी तुमच्या समोर आले, फक्त न्यायाची अपेक्षा करते. मी खोटी नाहीये मॅडम, माझा पुरावा पहा आणि मग ठरवा. मला न्याय द्यायचा असेल तर द्या, पण मला खोटे ठरवू नका. हे इलेक्शनमुळे व्हिडिओ टाकलेले नाहीये, खूप दिवसांपासून प्रयत्न करत आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा. मी तुम्हाला ट्विटरवरती सुद्धा टॅग केलेला आहे, माझ्याकडे ईमेल आहे, ईमेल मध्ये मी फोटो सुद्धा मला मारहाणीचे मारहाण झालेले फोटो व्हिडिओज पण टाकलेले आहेत आणि त्याची डेट पण मी तुम्हाला दाखवते, म्हणजे ते पण क्लिअर होऊन जाईल की हे इलेक्शन मध्ये व्हिडिओ टाकला आहे का त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी खूप दिवसांपासून प्रयत्न करत आहे. मी सगळीकडेच फिरले न्यायासाठी, मला कोणाचा पक्षही माहित नव्हता. मी न्यूजही पाहत नाही, मी तुम्हाला अजूनही सांगते मी न्यूज पाहत नाही. जे माझ्या रिलेटेड घडतंय असे प्रकार जे झाले, जसं वैष्णवी अगवाने मॅडमचं प्रकरण आहे किंवा चित्रा सॉरी आपल्या संपदा मुंडेचं प्रकरण आहे किंवा आता जे डॉक्टर गौरी पालवे यांचं प्रकरण चालू आहे त्यानंतरच मी तुमच्या समोर आली आहे. इलेक्शनच्या काळामध्ये मी हा व्हिडिओ टाकलाय, असा गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही जे मला अपशब्द बोलले त्याचं मला काहीही वाईट वाटलं नाहीये, कारण तुम्ही माझ्या आईसारखे आहेत आणि माझी आई मला बोलते तसंच तुम्ही मला बोलला, त्याच्यामुळे मला त्याचं काही वाईट वाटलेलं नाहीये. अन्याय झाल्यामुळे मुली जर समोर आल्या आणि त्यांना आल्यानंतर असं जर टॉर्चर होत असेल तर त्या आत्महत्या करणं पसंत करतील. ह्या सगळ्यांना फेस करण्याऐवजी गेल्या साडेतीन वर्षापासून माझी फॅमिली आणि मी या मेंटल आणि फिजिकल टॉर्चर मधून जात आहोत. आणि न्याय द्यायचा नसेल तर देऊ नका, पण ऍटलिस्ट मला आणि माझ्या फॅमिलीला टॉर्चर तरी करू नका, एवढीच विनंती आहे तुम्हाला. एवढं बोलून मी माझं जे काही दोन शब्द आहेत ते संपवते आणि मी सगळ्यांना हीच विनंती करते, तुम्ही media असो किंवा सगळे जनता जी काही कोणी पाहत आहे त्यांना मी विनंती करते, झालं पाहिजे, असे प्रकरण दबून नाही राहिले पाहिजे. अजून एक गौरी पालवी किंवा अजून एक स्नेहल घुगे यांचं नाव पुढे आलं नाही पाहिजे अशा प्रकरणामध्ये, एवढीच विनंती आहे मला. मला एवढी विनंती आहे, मला कुणाबद्दलही काहीही प्रॉब्लेम नाहीये, कुणाबद्दलही मी आरोप करत नाही. हर्षदा फरांदे मॅडम असो, आमदार कुचे साहेब असो किंवा चित्रा वाघ मॅडम असो, आम्ही अजून पण त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करते. त्यांनी समोर यावं, माझे पुरावे पाहावेत आणि नंतरच मला न्याय देण्याचा प्रयत्न करा. आणि राहिला प्रश्न पोलीस स्टेशनमध्ये केस करण्याचा किंवा हे, आतापर्यंत पोलीस स्टेशनवर दबाव येत होता, ते मी स्वतः दीड वर्षापासून अनुभवलेला आहे. मी काहीही खोटं बोलत नाही. जर दबाव येत असेल केस करून काही फायदा झाला नसता. माझे वडील अक्षरशः पूर्ण दिवस दिवसभर पॅरालिसिस पेशंट असताना कारमध्ये पोलीस स्टेशनच्या चकरा मारून आम्ही दिवस दिवस बसत होतो. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना ही विनंती करते, जर तुम्ही मला आश्वासन देत असतील देत असाल की या माझ्या केसमध्ये जर कोणताही राजकीय हस्तक्षेप होणार नसेल तर मी केस करायला तयार आहे. पण माझी एक विनंती आहे, काही लोकांचे मी नाव देईल, त्यांचे कॉल रेकॉर्ड पूर्ण समोर आले पाहिजे. ते कॉल रेकॉर्ड निघाल्यानंतर जे लोक ह्यामध्ये सामील असतील त्यांच्यावर मी योग्य ती कारवाई करीन आणि तुम्ही योग्य ती ऍक्शन घ्यावी, एवढीच विनंती आहे. एवढं बोलून मी माझं जे काही स्पष्टीकरण आहे ते संपवते आणि चित्राताई वाघ यांना म्हणते, प्लीज गैरसमज करून घेऊ नका, मी तुमच्या मुलीसारखी आहे, फक्त मला तुम्ही वेळ द्या आणि माझ्यावर जो अन्याय झालाय त्याच्या पण मुलापर्यंत जा, एवढीच विनंती आहे.
तुम्ही सतत टॉर्चर टॉर्चर म्हणताय, काय नेमकं टॉर्चर केलं जातंय आणि कोण टॉर्चर करतंय?
टॉर्चर हे जे आहे हे माझ्या सासरकडच्या लोकांकडून होत आहे. माझे जे पती आहेत त्यांना वेळोवेळी कॉल, मी हॉस्पिटलला जाणार, तिथून वापस आल्यानंतर त्यांना जे कॉल यायचे त्यानंतर त्यांना ते माझ्यावर मारहाण वगैरे करायचे. त्याच्यामुळेच मी कॉल रेकॉर्डची मागणी करतेय प्रशासनाला की याच्या मागे कोण कोण आहे हे मला जाणून घ्यायचंय, त्यावरच मी ऍक्शन घेईन. मला डाऊट आहे, पण त्या डाऊट पण क्लिअर होणं खूप महत्वाचं आहे.
कोणाचे कॉल यायचे, काय नावं
माझे जे दीर आहेत श्रीराम घुगे, त्याच्यानंतर माझे सासरे महादेव घुगे, त्यांचा एक मामा आहे प्रकाश चौधरी म्हणून, त्यांचा त्यांचे पण कॉल यायचे महादेव कागणे म्हणून. माझी नणंद योगिता संजय सानप यांचे पती जे आहेत संजय सानप, आणि मला आता असं पण समजलं की त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये अर्ज केला आहे की माझा मोबाईल हरवला आहे म्हणून. तर हे एक प्रकारे पुरावे नष्ट करण्याचा पण प्रकार चालू आहे या केसमध्ये.
पण मारहाण करून काय मागणी काय करतात?
गैरसमज असा झाला होता की मॅडमना वाटलं की म्हणजे असं त्यांना सांगण्यात आलं की मी पण media वर बघितलं की मी त्यांना भेटले आणि भेटल्यानंतर त्यांनी मला सल्ला दिला. मी कधीच भेटले नाही की मी त्यांना भेटले स्वतःहून किंवा मी त्यांना कॉलवरती बोलले. जे काही डिस्कशन झालं हर्षदा मॅडम थ्रूच झालेले, ते पण व्हॉट्सअप व्हॉट्सअप कॉल जे आहे किती मिनिट झालं, कधी झालं, डेट सहित मी तुम्हाला दाखवते. मला कुणालाच ब्लेम नाही करायचं, मला अजून पण त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे. मी आरोप करतच नाहीये. मी जर त्यांच्यापर्यंत जाते तर न्यायासाठी जात होते, बाकी काही नाही.
नाही, राज्यामध्ये राज्य महिला आयोग आहे.
तुम्ही म्हणालात मारहाण होत होती, मारहाण होत होती तर ती कशासाठी होती, काय मागणी वगैरे केली जात होती का?
मध्ये ते होते, त्यांचे मी चॅटिंग वाचल्या, त्यांना लग्नानंतर कॉल आलेले हे बोललेले मी आहे, त्याच्यामुळे प्लीज मी जे बोलले तेच टाका, वेगळे काही गैरसमज होऊ देऊ नका.
तुम्ही हे जे अर्ज दिले ते नक्की कुणा कुणाला केले आणि राज्यामध्ये राज्य महिला आयोग नावाची एक संस्था आहे, त्याला काही संपर्क साधला होता?
हो, रुपाली चाकणकर मॅडमना मी संपर्क साधला होता, त्यांच्याकडे गेली होते. माझ्याकडे एक फोटो पण आहे, त्यांना जेव्हा मी अर्ज करायला गेले होते त्यावेळेस त्यांनी रिसिव्ड कॉपी देण्यास मना केला होता, तर मी एक फोटो काढला होता माझ्याकडे प्रूफ राहण्यासाठी. त्यांच्या ते जे कर्मचारी त्यांच्यासोबत एक फोटो काढलेला होता. बरं, हे जे अर्ज मी दिलेले आहेत मी तुम्हाला सांगते डेट वाईज आणि मी कुठं कुठं दिले. एक जी आर होता, ज्यावेळेस मला कोणी पोलीस प्रोटेक्शन द्यायला तयार नव्हतं त्यावेळेस जी आर पोलीस प्रोटेक्शन म्हणजे मला काही झेड सिक्युरिटी नव्हती पाहिजे. दोन पोलीस आले असते तरी त्या लोकांनी मला मारहाण केली नसती एवढीच अपेक्षा होती माझ्याकडून. पण त्याच्यासाठी मला डोमेस्टिक व्हायलन्स चारशे अठ्ठ्याण्णव केससाठी जबरदस्ती करण्यात येत होती, जी मला करायची नव्हती, कारण मला नांदायचं आहे. माझी एवढीच इच्छा आहे की त्या व्यक्तीने माझी चूक नसताना मी डिवोर्सचा धब्बा स्वतःवर घेऊ शकत नाही, त्या व्यक्तीने समोर यावं. तो चुकीचा आहे म्हणूनच लपतोय, जर चुकीचा नसता तर तो समोर आला असता. माझ्याकडे प्रत्येक गोष्टीचं प्रूफ आहे की मी खरी आहे की खोटी आहे. मी जी आर पण नेला होता एकदा एस पी साहेबांना दाखवायला, तो जी आर पण माझ्याकडे होता, ज्याने पोलीस प्रोटेक्शन भेटू शकतं. जर कोणाला वाटत असेल की आपल्या जीवाला धोका असेल त्या आणि त्यांच्या सीपी ऑफिसला पण अर्ज दिला होता की असं होऊ नये माझ्यासोबत, मी एकटी लेडीज राहते घरामध्ये म्हणून. सीपी ऑफिसला दिला, पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी कार्यालय अंबड, वेळोवेळी मी त्याच ऑफिसला चार ते पाच पाच अशा अर्ज केलेले आहेत. एवढे मी सांग सांगायची गरज आहे का सगळे अर्ज वाचून? ह्या काही एम एल सी आहेत ससून हॉस्पिटलच्या आणि हे अजून काही अर्ज आहेत.
हे व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही स्वतः सांगितलं होतं की चित्रा वाघ यांनी घटस्फोटाचा सल्ला दिला. तर तुमचा स्वतः तुम्ही बोललेला व्हिडिओ.
हो, ते जे आलं ते हर्षदा मॅडम थ्रू आलेलं आहे. जे काही आमचं डिस्कशन झालं ते स्वतः मी त्यांना नाही बोललेली, हे मी आधी पण स्पष्ट केले, आता पण स्पष्ट करते की मॅडम थ्रूच माझं डिस्कशन झालंय व्हॉट्सअप कॉलवरती. आणि जर या व्हॉट्सअप कॉल ऐवजी जर नॉर्मल कॉल असते तर मला तुम्हाला प्रूफ पण करता आलं असतं, पण मला काहीही प्रूफ करायची इच्छा नाहीये.
नाही मात्र हे बोलणं
मी त्यांच्याकडे फक्त न्यायाच्या हिशोबानेच गेली होती आणि मी अजून पण त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करते.
नाही मात्र बोलणं हर्षदा मॅडमच्या व्हॉट्सअप वरून चित्रा वाघांशी झालं होतं.
हो, तुम्हाला दाखवू शकते का मी?
आणि मग त्या त्या कॉलमध्ये
नाही नाही स्वतः चित्रा वाघ बोलायचं की हर्षदा फरांदे बोलायचं, कोण बोलायचं?
हर्षदा फरांदे मॅडम बोलायचे,
नाही मग तुम्ही चित्रा वाघांचं नाव कसं काय घेतलं?
त्यांच्या थ्रू मला हे मेसेज भेटला असं म्हणले मी.
हर्षदा फरांदेंवरती एवढा विश्वास का तुमचा? एखाद्या लोकप्रतिनिधी
विश्वास का म्हणजे सर कसं असतं ना, ज्यावेळेस आपण कंडिशन मधून जातो ना त्यावेळेस ना माणूस ट्राय करतो की कोणाकडून मदत भेटेल. मी एवढे ऍप्लिकेशन केले, मी दारोदार फिरत होते सगळ्यांच्या की मला मदत भेटेल म्हणून.
नाही मात्र चित्रा वाघांचं तुम्ही नाव घेतलं, चित्रा वाघांचा जर याच्यामध्ये काही संबंध नसेल तर हर्षदा फरांदेने मग नक्की फसवलं कोणाला तुम्हाला चित्रा वाघांचं नाव घेण्यासाठी?
कोणीच कुणाला फसवलं नाही याच्यामध्ये, असे वाक्य मला वापरायचे पण नाहीये. कोणी कुणाला फसवलं नाही, त्यांनी त्यांच्या साईडने मला मदत करण्याचा प्रयत्न केला. नंतर मी मदतीची अपेक्षा करून मेसेज पण टाकले, त्याच्यानंतर त्यांनी रिस्पॉन्स नाही दिला, ती त्यांची चॉईस आहे, रिस्पॉन्स द्यायचा नाही, मदत करायची की नाही.
सर, एक मला तुम्हाला विनंती करायची, असे क्रॉस क्वेश्चन माझ्या मुलीला विचारू नका, जेणेकरून तिचा एखादा शब्द धरला जातोय आणि आमची फॅमिली टॉर्चर होतीये. प्लीज एवढ्यावरच बंद करा.
तिथे चित्रा वाघ यांनी घटस्फोट अ, यांच्या फरांदेच्या थ्रू तुमच्याकडे आला. आणि फरांदे असं म्हणाले पाहिजे चित्रा वाघ यांनी तुम्हाला हा सल्ला दिला.
ते व्हॉइस कॉलचे त्यांना रेकॉर्ड.
सर मी तुम्हाला एकदा दाखवू शकते का हे सगळं, कारण कसं आहे ना, दाखवलेलं बरं राहील असं मला वाटतं. जे काय बोलले मी व्हॉट्सअप कॉल थ्रूच बोललेली आहे. त्यानंतर शेवटला मॅडम म्हणतात ना, एकदा मी तुझ्या साहेबांना फोन केला आणि त्यानंतर ह्याचं डिस्कशन झालं नाही. त्याच्या त्याच्यानंतर पण मी हर्षदा फरांदे मॅडमला मेसेज केलेले आहेत. त्याच्यामध्ये बघा सहा नोव्हेंबरचा मेसेज आहे, तुम्ही झूम करू शकता याच्यावर. मी त्याच्यामध्ये लिहिलंय, मॅडम मॅम मला तुमच्याशी खूप इम्पॉर्टंट बोलायचे आहे, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल मला सांगा, मी कॉल करते, माझ्यासोबत काही पण कधी पण होऊ शकतं, माझ्या सासरकडच्या लोकांपासून मला media समोर यायचे आहे, माझ्या जीवाला धोका आहे. हे मी सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला मॅम मॅमला मेसेज केला हर्षदा फरांदे मॅडमला. त्याच्यानंतर त्यांचा काहीही रिस्पॉन्स इथं आलेला नाहीये, कॉल केले त्यांनी रिसिव्ह केले नाहीये. आणि ती त्यांची चॉईस आहे की मला त्यांना मदत करायची इच्छा आहे का नाही, मी कुणाला जबरदस्ती करू शकत नाही याच्यामध्ये. खाली पण मी मेसेज केले जेव्हा आपली गौरी पालवे यांचं प्रकरण झालं, मॅम अजून एक मुलगी गेली आहे, जेव्हा मदत मागते तेव्हा प्लीज मदत करा म्हणून.
नक्की भांडण कशावरून झालं तुमचं आणि पतीचं? नक्की भांडण कशावरून झालं आणि हे सगळं प्रकार घडण्याचं कारण काय? जर त्यांचे लग्नाआधीचे संबंध असतील तर मग लग्नानंतर असा कोणता विषय झाला की तुम्ही आज या सगळ्या प्रकरणापर्यंत पोहोचलेला आहात? तुमच्यावरती आज
सर, मला मारहाण होत होती, डेली मारहाण होती. मी डेली फिजिकल टॉर्चर मधून जात होते. माझ्या वडिलांची तब्येत खूप खराब होती. ते जस्ट आयसीयू मधून बाहेर आलेले, पॅरालिसिस म्हणून चाललेले. आपला समाज एवढा काही मॉडर्न झालेला नाही आतापर्यंत की जेवढी इज्जत पहिल्या लग्नामध्ये मुलीला भेटते तेवढी दुसऱ्याच लग्नामध्ये भेटते. आज एक खराब निघाला, दुसरा त्याच्यापेक्षा जास्त खराब निघाला तर काय म्हणतील, मुलीमध्येच काहीतरी दोष आहे. मला नाही वाटत अजून आपला समाज एवढा मॉडर्न झालेला आहे म्हणून.
डिमांड काय काय होतं?
डिमांड हे होतं की त्यांची लायकी नव्हती तर लग्न, जेव्हा लग्न करायचं होतं त्यावेळेस मला आम्हाला म्हणे की पंधरा दिवसात लग्नासाठी मागे लागले त्याचे मामा आणि वडील यायचे, वडिलांना भेटायचे. माझी आई म्हणायची की तुम्ही एवढी गडबड का करतात, बघायला पंचवीस लोक आले आणि जेव्हा लग्न जमायचं आहे त्यावेळेस दोनच लोक कसं काय घेऊन येतात, मामा प्रकाश चौधर आणि महादेव कागणे, महादेव घुगे.
म्हणजे
तर
म्हणजे तारीख फिक्स करताना फक्त त्याचे मामा बाळासाहेब चौधर आणि त्याचे वडील आले. मग वडील आल्यानंतर माझ्या मिस्टरांना मी त्या ते खुर्ची असते ना चाकात, त्याच्यावर आणलं आणि व्हीलचेअरवर, आणि त्यांना विचारलं की बुवा तुम्ही दोघंच का बरं आलात, मला काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय मुलामध्ये. मी तेव्हाच ते डाऊटफुली वाटत होतं. तर ते म्हणे तुमच्या घरात पेशंट असल्यामुळं आम्ही तेवढं ऍडजस्ट केलंय. नाही नाही म्हणलं, जर प्रॉब्लेम आला तर मी माझी मुलगी अठरा अठरा तास अभ्यास करून एवढं तिने कडक हे काढलेलं आहे जीवन, आणि पुढे जर तिला त्रास झाला तर मी तुम्हाला सोडणार नाही, हे वाक्य माझे अजून आहेत आणि त्यांनी कबूल करावं ते समोर बसून.
आणि ते बोलले मी असेच कोणावर आरोप करणार नाही, जे मला बोललं गेलं की आम्ही जाऊन तिकडे मुंबईला जाऊन भेटलो, हे केलं ते केलं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या नंदेने माझ्या समोर बोललेल्या आहेत. मला काही स्वप्न पडलं नाही कोण कुणाला भेटलं, कोण कसं गेलं काय. मी कधीही एक वेल एज्युकेटेड मुलगी आहे, मी मी न्यूरोफिजिओथेरपिस्ट आहे, M P T K M hospital from Mumbai. माझं पीजी झालेलं आहे, किड्स आणि अडल्ट स्पेशालिस्ट आहे, मी पीजी एंट्रन्स स्टेट टॉपर आहे. तर मी असे कामं विदाऊट एनी प्रूफ करणार नाही. जे मला बोललं गेलं तेच मी बोलले. आणि मी अजूनही सांगते मॅडम, चित्रा वाघ मॅडमला, मला तुमच्याकडून फक्त न्यायाची अपेक्षा आहे, मी तुम्हाला आरोप करत नाहीये, गैरसमज दूर करा.
चित्रपटाचं बाजूला ठेवूया, मिस्टरांकडनं काय डिमांड होती?
त्यांच्याकडनं डिमांड होती की तू काय कर, तू गाडी गाडी घे, तू टीव्ही घे, तू फ्रीज घे. त्या तो व्यक्ती पळून गेल्यानंतर पण माझ्या आई वडिलांनी मला टीव्ही घेऊन दिला ईएमआय वरती, की ऍटलिस्ट टीव्हीची अपेक्षा असेल तर तो वापस येईल. फ्रीज घेऊन दिलं सत्तर हजाराचं, त्याची अपेक्षा असेल तर वापस येईल म्हणून ते पण केलं माझ्या आई वडिलांनी. एखादे पाहुणे पुण्याला आले तर ते लोक म्हणायचे, म्हणजे माझे पती म्हणायचे, त्यांचे आई वडील आलेले होते तर त्यांचे पती म्हणायचे सासरे म्हणले की त्यांना आपण घरी बोलवू. तर हे म्हणले, अरे घरामध्ये सामानच नाही, कशाला इज्जत घालता, हिच्या बापा बापाची लायकी नव्हती तर कशाला लग्न करून गेलं, सामान काही नाही घरामध्ये, आपण कशाला इज्जत घालून घ्यायची स्वतःची पाहुणे करून घरी.
मॅडम, आम्ही ज्या अवस्थेमध्ये होतो ना, माझ्या मिस्टरांना पॅरालिसिसचा अटॅक आला होता. मला हे लग्न करायचं नव्हतं. मी त्यांना वेळोवेळी सांगत होते की माझी मुलगी न्यूरो स्पेशालिस्ट आहे, माझ्या नवऱ्याला माझ्या मुलीची गरज आहे. लग्न झाल्यानंतर माझ्या मुलीजवळ आम्हाला जाऊन राहता येत नसतं पाहुण्याच्या घरी, त्याच्यामुळे आम्हाला एक दोन महिन्यांनी लग्न करायचंय. प्लीज तुम्ही मागं लागू नका, इथं काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला वेळोवेळी कॉल करता. त्याचे डिटेल्स माझ्याकडे आहेत त्याच्या मामाचे, की बेटा निर्णय घे, बिनधास्त निर्णय घे, तुम्ही परेशान होऊ नका, आम्हाला काहीही देऊ नका, फक्त मुलगी द्या, हे वाक्य त्यांचे आहे. आणि त्याच्यानंतर मग मी एक दहा लाख रुपये खर्च करून दोन दिवसात लग्न केलं. माझ्या मिस्टरांची इच्छा होती, शेतकऱ्याचा मुलगा आहे, तो वाया जाणार नाहीये, तुम्ही काही दुसरा निर्णय घेऊ नका, माझ्या मनाने एवढं लग्न माझ्या मुलीचं माझ्या डोळ्यासमोर होऊ द्या. यामुळे मी ह्या प्रकरणामध्ये फसल्या गेली सर. आणि नंतर तो मुलीला मारहाण करून मेथॉन गाडीला पैसे भरायला लावले, ते पैसे तसेच अटकले, पावती आहे त्याची माझ्याकडं. टीव्ही घेऊन दिला, त्याच्यानंतर फ्रीज घेऊन दिलं. माझे मिस्टर पॅरालिसिसचे पेशंट आहेत, त्यांचा दवाखाना मला कर्नाटकला ट्रीटमेंट करावं लागती. आणि हा घर सोडून मारहाण करून पळून गेला. तो काही एकदा गेलेला नाहीये, तो दहा ते बारा वेळेस पळून जातो. आणि आठ आठ दहा दहा दिवस लग्न झाल्यापासून एक महिन्याने चालू केलंय. तो कुठे राहतो माहित नाहीये, तो लॉजवर राहतो का कुठे राहतो. आठ आठ दहा दहा दिवस तो बिनधास्त जाऊन माझ्या मुलीला सोडून राहायचा. आणि आता तो एक वर्ष झाले तो सेपरेशन दाखवण्यासाठी तो मुद्दाम लपलेला आहे गावाकडं. आणि मुलगी दहा ते अकरा वेळेस गावी गेली, स्वतः डेअरिंग करून गेली, एक दोन वेळेस प्रोटेक्शन भेटलं भेटलं. आणि प्रोटेक्शन साठी एवढं ह्या पोलीस खात्याच्या लोकांसाठी आम्हाला झटावं लागलं की माझ्या मुलीला प्रोटेक्शन दिलं असतं तर हा हे कशामुळे भेटत नाहीये की वरून काहीतरी राजकीय दबाव होता, ह्याचं सेपरेशन यांना प्रूव्ह करायचं होतं की हा सेपरेट राहतोय म्हणून. त्याच्यामुळं सेपरेशन प्रूव्ह करण्यासाठी माझ्या मुलीला गावाकडे येऊन दिलं नाही. नातेवाईक अंगावर घातले गेले गावाकडे गेल्यानंतर, मारहाण होऊ लागली आणि माझ्या मिस्टरांना तिच्यासोबत येता येत नव्हतं. ती मी आणि माझा मुलगा तिला सोडायला गेल्यानंतर अक्षरशः पन्नास पन्नास माणसं आमच्या अंगावर येते सर. आणि माझ्या मुलीला गावी येण्यास बंधन केले त्यांनी सेपरेशन दाखवण्यासाठी. आणि अकरा महिने झालं तो मुलगा निघून गेलेला आहे. त्याचा फ्लॅट आहे वाघोली टू मॅजेस्टिक मॅनहॅटन, त्याचा हप्ता आहे तीस हजार रुपये. माझे पॅरालिसिसचे पेशंट तो हप्ता तीस हजार भरते, दहा हजार मेंटेनन्स भरते.
आम्ही कशासाठी की फक्त जावयाचं घर जाऊ नाही हे त्यांना कळत नाहीये. त्यांनी यावं सुखाने व्यवस्थित माझ्या मुलीसोबत संसार करावा. माझ्या मुलीची काय चूक आहे नेमकी ती समोर येऊन सांगावी प्लीज.
तुम्हाला आता वाटतं का इतकं सगळे झाल्यानंतर हे सगळं तुम्ही
सर कसं आहे ना, मी ऑलरेडी खूप सहन केलं होतं, मला हे कधी ना कधी पुढे यायचं असं ना खूप साऱ्या मुली
येणार नाही, कारण माझ्या मुलीची चूक असती तर आम्ही सरळ तिला परवानगी दिली असती डिवोर्सला, पण ती मुलगी डिवोर्सला परवानगी देत घेत नाहीये. कशासाठी की ती म्हणती त्यांनी माझी एकच चूक दाखवायची, समोर यायचं त्यांनी, तो लपतो का? त्याच्यात चुका आहेत म्हणून तो लपतो. त्याने समोर येऊन मुलीची चूक दाखवायची. तो डिवोर्स कशासाठी मागतो? त्याला मोकळं होतोय का त्याच्या लफड्यासाठी?
तो म्हणतो मी कोर्टामध्ये टाकलं, वर्षांच्यात गेले, मग कोर्टात अजून दहा वर्ष जाते, असा विचार आई वडील करतात मुलीचे. मग काय आता ह्यांना लढत बसण्यापेक्षा डिवोर्स देऊन टाका, मुलीचं दुसरं लग्न करा, असा विचार करणारे आई वडील आहेत. कारण मुलांना काही फरक पडत नाही, मुलींचं वय वाढत जातं, वय वाढत जातं तसं कॉम्प्लिकेशन वाढतात प्रेग्नन्सीमध्ये. ह्या सगळ्या कॉम्प्लिकेशन वाढू नये म्हणून विचार करतात आई वडील. पण हे एकाने ह्यांनी एकाने माझं आयुष्य खराब केलं, हा दुसरीचं कसं काय नाही करणार, काय गॅरंटी आहे? मी असंच लढत राहील ना, मी एकटी राहीन. हा, माझी अजून एक इच्छा आहे, अशा केसेस आहेत ना ज्यामध्ये मुलींच्या वयामुळे आई वडील विचार करतात, अशा फास्ट ट्रॅकला गेल्या पाहिजे केसेस. लवकर जी गुन्हेगारी, मुलगी असो किंवा मुलगा असो, समोर आलं पाहिजे. दोघांचंही आयुष्यातले काही वर्ष वाया नाही गेले पाहिजे.
आणि त्यांच्याकडनं कुठल्या पक्षाकडनं, म्हणजे तुम्ही म्हटलं तर राजकीय दबाव येतोय का, कुठल्या पक्षाचे ती लोक?
मी खरं सांगू मला माहित नाही बरं का एवढं, पण त्यांचे कार्यकर्ते आहेत कुठे साहेबांचे मला माहिती.
कुठला पक्ष त्यांचा आहे ते काहीच माहित नाही मॅडम.
तुम्ही म्हणालात ना राजकीय.
हा, तर राजकीय दबाव जो काही आहे, कुचे साहेबांचे कार्यकर्ते आहेत, निकटवर्तीय हा शब्द ते वापरायचे. माझी एवढीच विनंती आहे, जी ऍक्शन घ्यायची होती ना ती माझ्या नंदेवर घ्यायला पाहिजे, एवढीच विनंती.
चल.